परंतु एक गोष्ट खरी की इथल्या लोकप्रतिनिधीबद्दल जनसामान्यामध्ये किंवा राजकीय नेत्यांमध्ये पण एक रोष आहे आणि कुठेतरी त्यांना बदल हवा आहे चर्चा सुरू आहे एकीकडे एक आदित्य ठाकरे लढणार दुसरीकडे काय काय चर्चा सुरू आहे तुमची काय आणि शिंदे गट एकमेकांवर आरोप करताय तुम्ही पण एक उमेदवार आहात नाही नाही मी काय सध्या अजून तरी उमेदवार नाही आहे पक्षाची जबाबदारी देईल ती करणारच आहे परंतु एकंदरीत आपापला पक्ष आपापल्या भूमिका जाहीर करत असतो त्यांना तो अधिकार आहे त्याच्यावर मी जास्त भाष्य करू इच्छित नाही परंतु एक गोष्ट खरी की इथल्या लोकप्रतिनिधींबद्दल जनसामान्यामध्ये किंवा राजकीय नेत्यांमध्ये पण एक रोष आहे आणि कुठेतरी त्यांना बदल हवा आहे त्या अनुषंगाने या सगळ्या गोष्टी घडत आहेत असं दिसतं आहे असं दिसतं आहे सध्या तरी त्यामुळे ब तो बदल करायच्या अनुषंगाने किंवा त्याचा फायदा घ्यायच्या अनुषंगाने इथे सगळे उड्या मारायचे प्रयत्न करत आहेत परंतु आम्ही पक्षाच्या भूमिकेबद्दल जास्त भाष्य करू इच्छित नाही आमची पक्षाची भूमिका जेव्हा स्पष्ट होईल तेव्हा आपल्यासमोर मांडू महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका